मित्रांनो, झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेतील घराघरात पोहोचलेले पात्र म्हणजे सारंग. त्याची ही भूमिका प्रेक्षकांना खूप आवडत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत सारंगच्या खऱ्या आयुष्याविषयी. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहूयात त्याची पर्सनल इन्फॉर्मेशन. सारंगचे खरे नाव Sainkeet kamat आहे. त्याचा जन्म 7 ऑगस्ट 1995ला झाला. तो मूळचा गोव्याचा आहे आणि 2025नुसार त्याचं सध्याचं वय हे 30 वर्ष इतकं आहे. इंस्टाग्राम अकाउंटवर सायंकितचे 25,000 इतके फॉलोअर्स आहेत. मालिकेमध्ये काम करण्यासाठी तो एका एपिसोडचे 25 ते 27 हजार इतके मानधन घेतो. पाहूयात त्याच्या करिअरविषयीची माहिती. सायंकितने पुण्यातील ललित कला केंद्रातून अभिनयाचे धडे गिरवले आणि पुढे झी मराठीवरील रात्रीस खेळ चाले या मालिकेतून त्याने छोट्या पडद्यावर पदार्पण केले आणि त्याचबरोबर त्याने माझी माणसं, तुझं माझं ब्रेकअप या मालिकांमध्ये सुद्धा सायंकितने दमदार भूमिका बजावलेली आहे. 2019मध्ये आलेल्या मिरांडा हाऊस या मराठी चित्रपटामध्ये देखील तो झळकलेला आहे. खऱ्या आयुष्यामध्ये सायंकित अजूनही अविवाहित आहे. ही आहेत सायंकितचे आई आणि बहीण. तर मित्रांनो, अशी होती अभिनेता Sainkeet kamat म्हणजेच सारंगची खरी जीवन कहाणी. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सारंग म्हणजेच अभिनेता Sainkeet kamat हा आवडतो का आणि तुम्हाला सुद्धा याचा अभिनय आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.